नमस्कार मंडळी. सकाळी उठलो, गाडीला किक मारली आणि फिरायला जायला आम्ही तिघंजणं निघालो. पण कुठं जायचं हे काय ठरवलं नव्हतं. गाडीवर प्रवास सुरू केला आणि गाडीवर जातानाच ठरवलं आज कुठं जायचं तर वजराई धबधबा बघायचा आहे. गावातनं बाहेर निघालो आणि थोडंसं पुढं आलो की हे बघा कण्हेर धरण आहे. कण्हेर धरण बघितलं आणि तिथनं पुढं आलो. हा कण्हेरचा उतार उतरत होतो, डॅमचा उतार. डॅमचा उतार उतारला, पुढं आलो. हे बघा आम्ही गणेश नगरमध्ये आलो. पावसाचं वातावरण, ढगाळ वातावरण झालेलं. इथनं पुढं आलो वेण्णानगरमध्ये. वेण्णानगरमध्ये आलो. ए बघा कुत्रं रस्त्यात. गाड्या पावसाळ्यात नीट चालवत जावं बरं का, कुत्री रस्त्यात आडवी येतात अहो. तिथून पुढं नुन्यात आलो. पाठीमागं बघितलं तर सुंदर असं वातावरण दिसत होतं. मागं कॅमेरा फिरवला, तिथून पुढं प्रवास चालूच होता. थोडंसं पुढं आलो. महेश म्हणला की आपली माझे मित्र पण येणार आहे ती वजराईला, तर तो फोन लावत होता. गाडी तिथंच थांबवली. अरे त्याला म्हणलं तुझा काय टेलिफोन आहे का मोबाईल आहे, गाडीवर चालू गाडीवर बोल की. गाडीवर बसलो, त्यानं फोन चालू केला. आम्हाला रस्त्यात गाढव दिसलं. ही बघा गाढव. गाढव गेलं. महेशचा फोन चालूच होता. तिथून पुढं आलो, करंजात आलो. साताऱ्यात भरपूर गाड्यांची गर्दी झाली बघा. तिथून करंजातून आम्ही पुढे चालत राहिलो. फायनली आम्ही सातारमध्ये पोचलो. सातारमध्ये आल्यावर तिथं आमच्या ह्या गाडीचा टायर खराब होता. म्हटलं आता दुसरी गाडी घ्यायची. महेशच्या भावाला फोन केलेला. महेशचा भाव म्हणला हाय माझी गाडी, जावा घेऊन. तिथनं वरती गेलो. पण वरती जाताना वाटत हवालदार तर असणारच आणि आम्ही टिबल शीट. म्हटलं आता कुठनं जायचं तर सातारमधलं प्रसिद्ध ठिकाण पोवई नाका. म्हटलं तिथनं वरती जावं. ही बघा लाल परीनं कसा टर्न घेतला पोवई नाक्यावरून. तिथनं थोडंसं पुढं गेलो. ही राजधानी सातारा पोवई नाका. इथून खाली वळालो आणि महेशच्या भावाकडे निघालो. महेशचा भाऊ फॅशन कलेक्शनमध्ये होता. इथून लेफ्ट मारला आणि वरती वळाला. हे सातारमधलं प्रसिद्ध असं ठिकाण आहे. स्वस्तात मस्त कपडे मिळतात बघा. इथून असं वरती गेलो. फायनली आम्ही फॅशन कलेक्शनमध्ये पोचलो. इथं महेशचा भाऊ उभाच होता. त्याला आधीच सांगून ठेवलेलं, आम्हाला तुझी गाडी पाहिजे फिरायला जायला. महेश गेला, चावी घेऊन आला आणि ही गाडी तिथं लावली.
गाडी लावली. महेश म्हणला माझे मित्र येतात, मग आम्ही तिथंच वाट बघत बसलो. महेश फोन लावतोय, फोनच उचलना. म्हटलं थोडंसं वाट बघावी. म्हटलं तोपर्यंत काय करायचं, म्हटलं चला फॅशन बघू आतनं कसं आहे. फॅशन कलेक्शन सातारामधलं प्रसिद्ध दुकान आहे बरं का. शुभम गेला आतमध्ये, सगळी कपडे बघत होता कसे आहे ती. आणि महेश गेला आणि तिथं आरशा पुढं उभा राहिला. हे बघा कशी हेअरस्टाईल चालली आहे. तिथनं त्याची काय मित्र आली नाही, ते आम्ही बाहेर निघालो. पुढं आलो तर पुढं ट्रॅफिक जाम, काहीतरी ट्रकमधनं माल उतरवायचा चाललेला कसला तरी, ते ट्रॅफिक जाम झाले. शुभमला म्हणलं अरे काढ कुठनं तरी गाडी, चल जाऊ पटकन, एकतर उशीर झालेला आधीच. इथनं गाडी काढली आणि पुढं आलो. तिथून आम्ही पुढं आलो. शुभमला म्हणलं आता पहिली गाडी पेट्रोल पंपावर घे, लांब जायचे, पहिले पेट्रोल भरलं पाहिजे गाडीत. तिथनं आम्ही पेट्रोल पंपावर आलो. त्यांना 200चं पेट्रोल करायला लावलं. 200 रुपयाचं पेट्रोल केलं त्यांनी. ए बघा 200चं पेट्रोल करायचं चालू आहे. 200 रुपयाचं पेट्रोल केलं, त्यांना पैसे दिलं, राहिलेले पैसे त्यांच्याकडून माघारी घेतले. अरे माघारी घ्यायचं काय, ते देणारच की, माघारी दिलं त्यांनी. तिथनं पुढं आलो. आता लांब जायचं आहे, पहिली हवा चेक करा, मधी काय झालं तर काय करायचं. गेलो गाडीची हवा चेक करायला गेलो. शुभम तिकडं बघत होता, काहीतरी त्याला दिसलं, तो लागला हसायला. यांनी हवा चेक केली, गाडीला किक मारली आणि निघालो. थोडंसं खाली आलो. सातारमधलं 7 स्टारमधनं तिथं एक मनाली बेकर्स म्हणून आहे, त्याच्या पुढचं झालं. तिथनं टर्न मारला आणि गाडीच बंद पडली. किक मारली, एका किकमध्ये गाडी चालू झाली. गाडी चालू केली आणि पुढं निघालो. हे बघा कशी गर्दी आहे, ट्रॅफिक. ह्यानं बॉक्स घेतला, बॉक्स कोणाच्या तरी अंगावर पडेल की, अरे नीट धरा बाबा. पुढं गेलो. गर्दीतनं शुभमच्या गाडीचंच काही स्पीड कमी व्हायना झालं. आम्ही असाच प्रवास करत राहिलो. शुभम म्हणला इथनं लवकर जाऊया. म्हणलं चला आता रस्ता तर मला तर काय माहीत नाही कुठं जायचं. थोडंसं पुढं आलो. ही सातारमधलं एक सुप्रसिद्ध असं ठिकाण आहे, अदालतवाडा. छत्रपती शाहू महाराजांच्या काळातला अदालतवाडा आहे बघा. अदालतवाड्याकडं जरा कॅमेरा फिरवला आणि पुढं चालत राहिलो.
हे ट्रॅफिक जाम कसं झालंय बघा. तिथनं पुढं आलो, असंच त्या रोडनं चालत राहिलो. सातारमधनं पुढं पुढं गेलो. ही बघा फायनल आम्ही बोगद्याच्या इथं पोचलो, सातारमधला बोगदा. मग तिथनं पुढं गेलो, हा कास रोडला पोचलो आम्ही, कास बामणोली रोड. इथनं घाट सुरू झाला बघा. ते घाटाचं वातावरण कसं आहे बघूया आपण. वरनं रंगीबिरंगी सातारा दिसतोय. वरती एका साईडला डोंगर आणि खालच्या साईडला रंगीबिरंगी सातारा. न घाटात आम्ही बघा सातारा कसा दिसतोय. शुभमला म्हणलेलं थांब घाटात, तो म्हणला नको लय वेळ झालाय. तर माकडं बसल्यात बघा घाटात. हे बघा कशी आहे ती. ना आम्ही तसंच पुढं गेलो. आम्हाला एकतर वजराई धबधब्याकडे जायचा रोड तर माहीत नाही, पण इकडून जाते तेवढं माहीत होतं. मग तिथनं तसंच पुढं जात राहिलो. अरे आय चलो न पुढं गेलो. शुभम म्हणला इथनं खाली भारी दिसतंय, इथनं बघूया आपण काय. म्हणलं चला बघूया. तिथं गाडी लावली रस्त्याच्या कडेला आणि उतारलो गाडी. चालत गेलो, वरच्या साईडला हिरवागार डोंगर, वरनं खाली बघतोय तर बारकी बारकी गावं दिसते ती बघा. ही कनेर धरण दिसतंय. इथून जरा खालच्या साईडला बघितलं, बघा कसं वातावरण आहे. इकडे हिरवागार डोंगर, रस्त्याच्या कडेने घरं. परत माघारी आलो, गाडीला किक मारली आणि आम्ही निघालो. निघालो, थोडंसं पुढं आलो. पुढं आल्याबरोबर इथं कास प्लॅटो रेस्टॉरंट म्हणून आहे, तिथं आम्ही थांबलो. महेश म्हणला इथं फोटोशूटसाठी चांगलं वातावरण आहे. बरं म्हणलं चला फोटो काढूया. इथनं पुढं गेलो आणि महेशचं स्नॅप चालूच झालं. शुभमला तर वातावरण बघायची अति इच्छा, चांगलं चांगलं. पुढं गेलो, खाली बघितलं तर गावं बिवं बघितली. तिथनं परत माघारी आलो, फोटो काढलं, निघालो तिथनं. हे बघा स्नॅप, ह्याचं स्नॅप संपना झालेत. इथून पुढं आलो, इथून राईट मारला की एकयूला रोड जातो बघा. त्याच रोडनं पुढं आलो आणि तिथनं कास पठार 1 किलोमीटर राहिलेलं. थोडंसं पुढं आलो, इथनं बांबवली वजराई धबधबा लेफ्टला लिहिलेलं. मग तिथनं आतमध्ये आलो. आमच्या पुढं एक आल्टो चाललेली बघा. त्याच रोडनं तसंच पुढं चालत राहिलो.
हे बघा रस्त्याच्या कडेला एक सुंदर अशी बिल्डिंग दिसली काचची, कशी दिसती आतलं बाहेरचं सगळं दिसत होतं. थोडंसं पुढं आलो
उद्या फोटो काढ की माझा. लवकर.
तर पाणीच.
सुरुवातीला धबधबा बघितला आम्ही, आम्हाला वाटलं हा धबधबा आहे.
तिथून थोडंसं पुढं बघितलं की बघा कसं तर काहीतरी पाईप फुटलेली होती, तिथला व्हिडिओ केला आणि तिथनं पुढं आम्ही चालत राहिलो. आम्हाला रस्ता गावन म्हणून मॅप लावलं आणि पुढं आलो. बघतोय तर रस्त्याला एक सुद्धा गाडी दिसेना झाली. अरे आम्ही बरोबर चाललोय का नाही ते आम्हाला कळेनाच झालं. इथं आलो आणि मॅपनं रस्ता दाखवायचा बंद केला. आता इथनं कुठं जायचंय नक्की, इकडं लेफ्टला जायचंय का इकडं खाली जायची तीच कळेना. म्हटलं चल खाली जाऊन तरी बघू कोण आहे का, भेटलं तर त्याला रस्ता विचारूया. एक गाडी दिसेना झाली, बरोबर चाललोय का चुकीचं चाललोय ही तर काय कळेना झालं. थोडंसं पुढं आलो, हां तिथं एक आजी दिसल्या म्हशी चारत होत्या, त्यांच्याकडे गेलो. त्यांना रस्ता विचारला तर त्या म्हणल्या माघारी जावा, तिकडंच आहे रस्ता पाठीमागनं. बरं म्हणलं चला माघारी. तिथनं माघारी गेलो, तिकडून पोरं आली, ती म्हणली आम्ही खालनं चालूया, इकडं तर नाही रोड. हा म्हणलं आम्हाला आजीने सांगितले तर नाही इकडं रोड, ती म्हणली. म्हणलं मग आता थांबा इथंच, दुसरं कोणतरी येईल त्याला विचारूया आपण. मग आम्ही तिथंच उभं राहिलो. हा कोणच येईना झाले. हां खालनं एक गाडी आलेली दिसली, त्यांना थांबवलं. त्यांना म्हटलं ते वजराई धबधब्याला कुठनं जायचं. मग त्यांनी सांगितलं हे सरळ जावा आणि लेफ्टला वळा. ही झाली खुश, ही नाचायलाच लागली बघा, रस्ता कळाला हो त्यांना. पण जाताना रस्ता लय खराब आहे बरं का. हे बघा खाचखळगं कसं आहे इथं, सगळीकडे चिखल. बघा रस्ता कसा आहे. त्या रस्त्यातनं आम्ही आपलं जात राहिलो. म्हणलं आता चला आलोय तर बघितलाच पाहिजे. न पुढं आलो, लेफ्ट साईडला बांबवली वजराई धबधबा लिहिलेला, लेफ्ट साईडला वळालो. अरे वा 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 कशी आहे ती बघा. न पुढं आलो तर नवीन काहीतरी बंधारा वगैरे बांधलेला आहे ते. म्हटलं आता पावसाला तर सुरुवात झाली आहे, थांबून ती बघावं कसं आहे. तर धरणाचं काम चाललंय वाटतं ती. इकडं बघितलं तर आदर्श काहीतरी हॉटेल टाईप होतं बारकं थोडंसं. तिकडं बघितलं म्हणलं तिथं खायला जायचं, पण आधी ही बघून येऊ. ही बघा गाडी कसली भारी चालली आहे. आम्ही पुढं गेलो हे बघा कसं दिसतंय वातावरण. इकडे जरा बघितलं, खाली बघितलं, पावसाला जरा जोरात सुरुवात झाली म्हणून तिथं येऊन एका साईडला थांबलो. इथं गरम गरम चहा आणि भजी तर तयार होतच होतं. ह्या दोघांना म्हणलं खाऊया, तर नाही म्हणली, नाही खायचं, पहिला धबधबा बघायचे. बरं म्हणलं. हे बघा कशी आहे ती दोघंच्या दोघं. मी तर रेनकोट घालूनच उभा होतो, आजारी पडायचं नाही आपल्याला. अहो परत ब्लॉक कोण करायचं, आम्ही आजारी पडलो, ह्याला अति काय झाली. चला चला ओढतोय, पाऊस पडतोय तरी ह्यो ऐकना झालाय. शुभम त्याला म्हणतोय थांब, तर तो ऐकना झालाय.
महेशला अति काय झालेली.
हे बघा कसा पावसात भिजायला गेलाय. तिथनं थोडंसं पुढं आलो, बांबवली वजराई धबधबा 2 किलोमीटर असं लिहिलेलं. तिथनं आतमध्ये गेलो, हे नवीनच रस्ता झालेला बघा. इथनं गाड्या हळू गेली पाहिजे बरं का. हे बघा इथं देवळ एक सुंदर होतं. रस्ता तर दिसतोय पण रस्त्याला गाडी एक सुद्धा दिसेना. आम्ही बरोबर चाललोय का? तिथं लिहिलेला बोर्ड आहे बरोबर. बघूया पुढे जाऊन कुठं जातोय आपण. धुकं आणि ते वातावरण अतिशय सुंदर वातावरण होतं बरं का. आम्ही असंच या रोडनं चालत राहिलो. गाड्या, हा आत्ताशी गाड्या दिसायला सुरुवात झाली. हे बघा रस्त्याच्या कडेला सगळ्यांनी गाड्या बरोबर लावल्यात. पण तिथे एक आवडण्यासारखं असं होतं की सगळ्यांनी नियमांचं पालन केलेलं, सगळ्यांनी रस्त्याच्या कडेला गाड्या लावल्या, मधनं जाणाऱ्या येणाऱ्या माणसांना जागा बरोबर ठेवली. इथं आम्ही फायनली पोचलो. आता म्हणलं इथं गाडी लावायची. शुभम गेला गाडी लावायला. हे बघा ह्या गाडीवाल्यांचं स्टँड होतं, त्यांना सांगितलं. शुभम गाडी लावायला गेला, ती गाडी काय तिथं बसना झाली. तिथं खाली चिखल होता. ह्याला आता दगड शोधायला लावलाय महेशला. तो दगड कसा शोधतोय बघूया आपण. तो परत इकडं तिकडं बघितलं, ह्यानं दगड शोधलाय का काय शोधलंय ती. एवढा मोठा दगड त्याच्यावर स्टँड बसेल का आता? शुभमनं पण त्याच्यावर स्टँड कसं तरी लावलं आणि हँडलच लॉक करायचा राहिला. महेश गेलाय बघा आता हँडल लॉक करायला. अरे कर लवकर. हँडल लॉक केला आणि आम्ही तिथनं निघालो.
महेश आणि आम्ही आता इथं वजराईमध्ये आतमध्ये जाणार आहे. तर हे बघा महेश चव्हाण कसा पळत आहे. फोटोसाठी पोज देण्यासाठी तो अति घाई चाललेली आहे त्याची. हे बघा फोटोसाठी पोज देतोय.
फायनली इथनं सुरुवात झाली वजराई धबधबा पर्यटन केंद्र. इथनं आम्ही पुढं आलो. आता आतमध्ये जाणार.
तरच तिथं उभी राहिलेली, चला तिकीट काढा. बरं म्हणलं चला. इथं तिकीट असती आम्हाला माहीत नव्हतं. प्रत्येकी 50 रुपये, एका व्यक्तीला 50 रुपये असे तिकीट आहे. बरं म्हणलं चला तिकीट काढ. तिकीट काढायला गेलो, महेशला म्हणलं तिकीट काढ आणि सूचना सांगायला सुरुवात केली. ते बघा, धबधब्याकडं जाऊ नका, धबधब्याच्या खाली जाऊ नका, पाय घसरल, देव का तिकीट? आव द्या म्हटलं. तिकीट घेतली. हे बघा तिघांची तिकीट घेतली आणि तिथनं आम्ही पुढं गेलो. इथनं आमचा पायी प्रवास सुरू झाला. न मागं बघितलं आणि चालत राहिलो पुढं. आता म्हणलं चला पुढं बघून चालावं. ही बघा सुंदर असं जुन्या पद्धतीचं घर होतं. इकडे केळीची बाग, पुढनं येणारी माणसं, वरती हिरवागार डोंगर आणि ही भांबवली गाव. इथनं आम्ही चालत राहिलो. आम्हाला वाटलेलं जवळच असेल तिथनं धबधबा, पण आता बघूया ना आपण किती लांब आहे धबधबा. मग काही आम्हाला पोरं भेटली, म्हणली सगळी संघ जाऊया. बरं म्हणलं चला जाऊया. पुढनं येणाऱ्यांनी सांगायला सुरुवातच केली, कुणी सँडल घातला असला तर काढा, चप्पल घातली असली तर काढा, पाय घसरू शकतो. बरं म्हटलं ठीक आहे. इथनं बघा आता कसं कष्ट घ्यावं लागते बघा तुम्ही धबधबा बघायला. हे बघा महेशनं चप्पल काढली, ती अड्डा चप्पल असती ती घालून आल्याला ना. आम्ही पुढं चालत राहिलो. ही पुढनं येणारी माणसं आणि आम्ही तिकडं चाललोय. बघा आता खाली कसा चिखल आहे, पण गावातल्या माणसाने ना थोडंसं असं जायला रस्ता केला आहे. लाल त्या विटा असत्या त्या टाकल्या त्या बघा, पण एकाच साईडला टाकल्या, येणारी पण तिथनं आणि जाणारी पण तिथनंच. त्याच रोडनं पुढं चालत राहिलो. हे बघा पुढनं आलेली माणसं कशी रंगून आली ती. महेशचा अवतार कसा झालाय बघा तुम्ही, एका हातात चप्पल आणि एका हातात छत्री आणि चालतोय. शुभम पण चाललाय पुढं. तर आम्ही चालत राहिलो. हा ह्यो चांगला रोड केलाय बरं का, सगळ्या लाल लाल सगळ्या इटा टाकल्या त्या खाली. शुभम गेलेला पाय धुवाय. अरे म्हटलं आता पाय तर लय भरणार आहे, चल पुढं जाऊ. ती बघा कटळून बसली ती माणसं. आता इथनं सुरुवात झाली बघा. आता रोड तर बघा तुम्ही कसा आहे.
इथून पुढं आम्ही चालत राहिलो. येऊ माझ्याकडे छत्री देतो, अरे घे म्हटलं, नाही ऐकना. तिथनं पुढं आलो, चारी बाजून अशी झाडे गोल गुहेसारखी आणि त्यातनं आतनं चालायचं. ही बघा कशी चालली ती. ह्याचा स्नॅप संपना झाला, यानं स्नॅपला सुरुवात केली. अरे चल तू स्नॅप काढू नको, पाहिला चल. एका हातात चप्पल आणि एका हातानं स्नॅप काढतोय. हे बघा सातारमधली पोरं भेटली. आता बघा तुम्ही.
यो, आम्ही सातारकर, तुम्ही कुठले?
आम्ही पण सातारकरच.
Oh no, डोके.
तिथून पुढं आलो, त्याच रोडनं चालत राहिलो. सगळा चिखल चिखल. हे बघा कसा चालतोय. सगळी एका लाईनीनं चालत होतो. इथनं पुढनं आलेली माणसं आम्हाला सांगायला लागली, इकडून गेला तर लवकर जाल, इकडून गेला तर उशीर होईल. म्हणलं राहू द्या, तिकडून नको जायला, सरळ चाला आपण. त्याच रोडनं पुढं चालत राहिलो. आता हिथनं बघा काटे आहे ते सगळ्या, कसं जायचं बघा आता हिथं तुम्ही. हे बघा महेश कसा जातोय, खाली वाकून जावं लागतं. आता काय करणार, फिरायची हौस, गेलो तसंच पुढं. हा तर रोड बघा कसा आहे, आजूबाजूनं सगळ्या काटी आहे. हे बघा कसा पळतोय खाली वाकून. अरे नाही काय, आम्हाला सांगितलेलं तिथं ती जळू असते तर, म्हणून त्याला वाईट जरा काय लागलं की तो लगेच थांबायचा आणि बघायचा, जळू बिळू लागला. पण एक चांगली गोष्ट, आम्हाला जळू अजिबात लागलं नाहीत बरं का. बघा कसा रोड आहे काट्यांचा. आम्ही चालत राहिलो पुढं. ह्यो मोबाईल काढतोय मधीच आणि स्नॅप करतोय. अहो स्नॅप लवर आहे त्यो. हे बघा झाली सुरुवात त्याची. अरे चल तुझा स्नॅप राहू दे, चल पटा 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 जाऊया. बघा कसा चालतोय. न पुढं आलो, कसा रोड आहे बघा, जंगल सगळं, आजूबाजूला सगळ्या काट्या, झाडं झुडपं आणि त्यातनं चालायचं. हाऊस व फिरायची हाऊस, बाकी काय नाही. नाद पाहिजे, फिरण्याचा नाद पाहिजे. इथं थांबलो, वरनं खाली बघितलं नक्की काय चाललंय. इथनं उतरायला किती कष्ट घ्यावं लागतंय बघा माणसांना.
अरे हळूहळू पडशील म्हणलं, पळू नको, तर ऐकतोय कुठं, पळतोयच. धबधबा बघायचे. चला, ही बघा झाडं पाडली ती वरनं, ह्यो गेला खालनं. अरे अरे म्हणलं आम्ही पण खालनं जाऊ. गेलो खालनं वरती. चला म्हणलं. तिथनं ही बारकं चाललेलं काय वाड्याचं पाणी चाललेलं वाटतं. पण जर जास्त पाऊस आला तर इथनं पलीकडे कसं जायचं, नाही जाता येणार. न पुढं आलो, हे बघा इथं पण एक वाडा चाललाय. जास्त पाऊस आल्यावर तिथनं पलीकडे जाता येणार नाही बरं का. हे बघा कसा रस्ता आहे, पुढनं येणारी माणसं. फायनली आम्हाला इथनं थोडासा धबधबा दिसला, पण तिथं काय मन भरलंय वे जावा. नाही नाही, सगळा धबधबा बघायचे, चला पुढं. न चालत राहिलो. ही कशी उतारते ती बघा. अरे हळूहळू उड्या मारू नको, हळू तर उड्याच मारतोय. असं पाय घसरत होतं ते घसरगुंडीसारखं. ही झाडं झुडपं आणि त्यातला प्रवास, पण मजा आली बरं का. ही वरनं पाणी पडत होतं. चल रे पटपट चल, जाऊया पुढं अजून. हे बघा कसं पाणी पडते, कशी गर्दी झाली बघा. पुढनं येणारी पण माणसं तिकडूनच आणि जाणारी पण तिकडून. न पुढं आलो, ही बघा कसं पाणी पडतं या. आणि ह्यो धबधबा दिसला, पण नीट काय दिसेना झाला. आता कसा बघायचा? अरे चला पुढं म्हणलं. थोडंसं पुढं गेलो की असा वरनं डोंगर आहे आणि त्याच्या खालनं जायचंय. गुहे टाईप आहे, गुहा असती ना त्या पद्धतीचं आहे बघा. त्याच्या खालनं गेलो, पण जर इथनं पाय वगैरे घसारला की डायरेक्ट दरीत खाली. जाताना तुमच्या जबाबदारीवर जात जावा बरं का. हे बघा कसे पाय घसरला की डायरेक्ट खाली, वरती डोंगर आणि पाय घसरला की डायरेक्ट खाली दरीत. न इथनं वातावरण कसं आहे बघा. ही वरची गुहे टाईप डोंगर आहे आणि त्याच्या खालनं चालत चालत जायचं. अरे धबधबा कुठं दिसतो या. इथनं आम्ही आलो पुढं पुढं, मग आम्हाला कळलं की आम्ही धबधब्याच्या खाली आलोय आणि धबधबा काय इथनं दिसणार नाही. आम्ही धबधब्याच्या खाली म्हणल्यावर धबधबा कसा दिसला? हे बघा पाणी कसं पडतंय.
तिकडं बघितलं, म्हणलं नाही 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 नाही, धबधबा दिसलाच पाहिजे पुढच्या साईडनं. तेव्हा बघा महेश कसा पळतोय. मग दुसऱ्या रस्त्यानं आम्ही परत पुढे गेलो. शुभम म्हणला इथनं धबधबा दिसत असेल वर जाऊन. परत म्हणला नका येऊ वर, वरनं दिसत नाही. म्हणलं राहू दे मग आता. मला म्हणलं चला महेश चालत राहा पुढं. हे बघा कसा चालतोय.
पुढे की जरा इकडे की. हा
अरे चल चल,
हे बघा अवस्था वजराई धबधबा बघितलं.
बघा चप्पल दाखवतोय, अवस्था दाखवतोय काय झाली ती, आणि चालतोय. पाठीमागणे शुभम आला.
भिजली ना, भिजली ना, अनलॉक नाही झाली ना, बसा इथंच.
हो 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 चल आलोच. हो चलो चलो चलो, अरे वा वा, चलो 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 चलो, असं करून आम्ही पुढे चालत राहिलो. इथनं जायला बघा पायऱ्या बनवल्यात गावातल्या माणसांनी. गावातल्या माणसांनी म्हणजे सरकारनंच बनवलं असेल, तर ती काय नक्की माहीत नाही, पण भरपूर पायऱ्या आहेत, एक 100 एक पायऱ्या असतील. ही पुढनं येणारी माणसं कशी भिजली ती बघा सगळी. अरे चल महेश, मागाशी पळत होता, आता काय झालं, पळ की आता. न पुढं चालत राहिलो, इथून असंच पुढं चालत राहिलो आणि शेवट बघा आम्ही त्या धबधब्यापाशी पोचलो. म्हणजे इथनं धबधबा दिसत होता. पूर्ण भारतातला सगळ्यात उंच धबधबा म्हणून हे धबधबा प्रसिद्ध आहे. 1840 फूट याची उंची, मीटरमध्ये म्हणायचं म्हटलं तर 560 मीटर याची उंची आहे. उरमोडी नदी आहे ना, ती त्याचं उगमस्थान आहे. सातारा जिल्ह्यातील पश्चिम महाराष्ट्रातला हा सगळ्यात उंच धबधबा, पूर्ण भारतातला सगळ्यात उंच धबधबा आहे. 3 टप्प्यात हा धबधबा पडतो. बघा वरती एक टप्पा, त्याच्या खाली एक आणि त्याच्या खाली एक. सातारकरांसाठी एक चांगली गोष्ट आहे की हा धबधबा आपल्या साताऱ्यात आहे. हा बघा धबधबा. तर माझ्याकडे जरा कॅमेरा फिरवला आणि पुढे धबधबा दाखवत होतो हातानं. बघा दिसतोय का तुम्हाला धबधबा? बघितला. हे 2 टप्प्यात जेवढा झूम होईल तेवढा घेतला आहे. बघा कसा दिसतोय. हा 2 टप्प्यात पडत होता. इथं रस्ता बंद केला, इथनं पुढं जायचं नाही, इथूनच फोटो काढायचं. तिथं फोटो वगैरे काढलं आणि माघारी निघाला. मागाशी महेश पळत होता आणि आता महेशची अवस्था काय झाली बघा तुम्ही, कसा चालतोय बघा फक्त.
महेश चाल की पटापटा. महेश कुठं चालतोय न, थोडंसं पुढं चालत चालत आलो.
महेश, मग कसं वाटलं तुम्हाला वजराई धबधबा?
पाय दुखायला लागले माझे.
इकडं बघून बोल की, कसं वाटलं?
पाय दुखायला लागलेत माझे. चालून चालून.
महेश सरांचे पाय दुखत आहे बघा, पाय बघा त्यांचं चालणं बघा काय स्टाईल आहे.
न बाहेर आलो. फायनली धबधबा बघून आम्ही परत गावात माघारी आलो, बांबवली गावात आलो. पण पुढनं येणारी माणसं आम्हाला भेटली, आम्हाला विचारत होती कसं वातावरण आहे, काय धबधबा दिसतोय का? हो दिसतोय, त्यांना सांगितलं. पण भरपूर चालावं लागतंय 3 किलोमीटर. त्यांना फोटो दाखवलं, बघा फोटो वगैरे त्यांनी बघितलं, त्यांना सांगितलं आणि तिथनं आम्ही माघारी निघालो. गावातनं माघारी चालत जाताना महेशने हिथंच चप्पल काढलेली आणि शेवट हिथंच घातली बघा. न परत माघारी चालत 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 निघालो. एक गावातलं देवळ होतं, म्हणलं त्या देवळाकडे जावं, पण ही दोघं म्हणली लय उशीर झाला आत्ता नको, आपण परत कधीतरी. बरं म्हणलं ठीक. न पुढनं येणारी जाणारी माणसं सगळी होती ना. आम्ही फायनली त्या गावातनं बाहेर निघालो. माघारी फिरलो, वजराई धबधब्याला बाय बाय केलं, गाडी सुरू केली, निघालो. परत कासच्या रोडला माघारी आलो. ही बघा गाडीवर कशी बसलेली. गाडीवर बसले, ब्रेक मारल्यानंतर अरे पडशील हळूहळू, कुठं ऐकते ती. तिथनं पुढं आलो, म्हणलं आता गरमागरम कणीस खायचं. तर गारटलेलो, पूर्ण भिजलेलो सगळं. हे बघा महेशची अवस्था कशी आहे. गरमागरम कणीस करायला भाजायला सांगितलं त्यांना. त्यांनी कणीस भाजलं, त्याला मसाला वगैरे लावला. तर फायनली या काकांनी कणीस बिनीस भाजलं. बघा कणीस भाजायचं कसं असतं. न कणीस भाजलं त्यांनी, त्याच्यावर मसाला ती चटणी वगैरे काय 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 लिंबानं तो मसाला लावला आणि ती कणीस दिलं. इथं आम्ही कणीस खाल्लं आणि इथं ब्लॉगचा शेवट केला. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. महेश शेकत होता. धन्यवाद.